राज्याच्या कानाकोपऱ्यातून मराठा मोर्चासाठी आलेले मराठा बांधव मुंबईच्या दिशेनं रवाना झालेत. बेलापूरहून हार्बर लोकलनं अनेक मराठा बांधव मुंबईच्या दिशेनं रवाना झालेत. मुंबईत होणाऱ्या मोर्चासाठी नवी मुंबईतून हजारो मराठा बांधव येण्याची शक्यता आहे. त्यामुळे हार्बर लोकलचा ताण वाढू शकेल असा अंदाज व्यक्त केला जातोय. यावेळी मराठा बांधव घोषणा देत हार्बर लोकलमधून मुंबईच्या दिशेनं रवाना झालेले आहेत.
छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय भवानी, जय शिवाजी. एक मराठा लाख मराठा, एक मराठा लाख मराठा. जय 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 भवानी, जय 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 शिवाजी. जय भवानी, जय शिवाजी. हर हर.
तेव्हा आपण ही चार दृश्य पाहतोय नवी मुंबईतली बेलापूर, खारघर, सीवूड, नेरूळ या सगळ्या ठिकाणाहून म्हणजेच नवी मुंबईतून मराठा बांधव जे आहेत ते मोठ्या संख्येनं मुंबईच्या दिशेनं कूच करत आहेत. त्यामुळे कदाचित हार्बर लोकलवर ताण येण्याची शक्यता आहे. मात्र जे राज्यभरातून सगळे जे बांधव येत आहेत त्यांच्यासाठी खास पार्किंगची व्यवस्था नवी मुंबईच्या प्रत्येक रेल्वे स्थानकावर करण्यात आलेली आहे.